मी राहुल वाडेकर, manshya marketing, Pune. तर आज आपण आलो आहोत आवे या गावात किरण मोरे यांच्या प्लॉटवरती. तर आपण साधारणतः बघताय एक एकरावरती केळीचा प्लॉट आहे. तर ही घडाची साईज, ही दुसरं काय नाही तर फक्त मॅपासोल. मॅपासोलमुळे चिलिंग आलेलं नाही प्लॉटला आणि फुगवणाचा शेवट कटिंग चालू आहे. तर आपण शेवटला आता ह्यांना 5-0-21 आणि मॅपासोल देतोय सगळ्यांना सोडायला आणि NPK bacteria ज्यामध्ये असेल की नायट्रोक्लिक असेल, फॉस्फोक्लिक असेल, पॉटक्लिक असेल, त्यामुळे अपटेक 100% होऊन जाईल. ह्या घडाची साईज साधारणतः 40 फूट साईज आहे घडाची. आणि ह्याला फक्त वापरले तर काय, फक्त मॅपासोल 4 किलो एकरी आणि 5-0-21 5 किलो एकरी आणि त्यासोबत नायट्रोक्लिक, फॉस्फोक्लिक, पॉट्सक्लिक खालनं जेवण सोडलं, अपटेक 100% झालेला आहे. कटिंग चालू आहे, रेट पण चांगला मिळाला आहे. सगळा माल बॉक्सला गेलेला आहे आणि साधारणतः 22 रुपये रेट मिळाला आहे यांना.